चवळी भिजवायची विसरलात? काही काळजी करू नका. आज मी बनवणार आहे चवळी न भिजवता मऊ आणि चवदार अशी उसळ. कमी वेळ असेल किंवा अचानक उसळ करायची असेल तर ही पद्धत खूप चांगली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल चवळी न भिजवता सुद्धा कुकरमध्ये कशी मऊ करायची आणि घरगुती आणि हॉटेल स्टाईल चव कशी आणायची. उसळ न भिजवता सुद्धा किती चवदार होते ते या रेसिपीमध्ये तुम्हाला दिसणार आहे. ही रेसिपी पोळी, भाकरी, पाव किंवा भातासोबत अप्रतिम लागते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये मी पनीर पण टाकलेलं तुम्हाला दिसत आहे. पनीर तुमच्या पूर्ण ऐच्छिक आहे, असेल तुमच्याकडे तर टाका. तशी सुद्धा ही उसळ खूप अप्रतिम लागते पहा, एकदम चवदार. पण जर पनीर असेल तर सोने पे सुहागा, अजूनच अप्रतिम लागते. त्याच्यामध्ये पनीर टाकल्यानंतर आपल्याला पनीर टाकल्यानंतर उकळवायची नाही आहे पहा, काहीच करायचं नाही. नंतर अगदी ताटात वाढून घेतल्यावर जरी पनीर तुम्ही टाकलं तर मग तरीसुद्धा छान लागते. अशी पनीर टाकलेली उसळ आणि त्यावर थोडंसं लिंबू जर पिळून घेतलं तर हा बेत इतका छान होतो की अगदी किती खावी ती उसळ आणि किती नको असं होतं पहा. अशा पद्धतीने आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत पहा. आपण आता कढई इथं घेतलेली आहे आणि साधारणपणे एक वाटी आपण इथं उसळ आपण चवळी घेतलेली पहा, पांढऱ्या रंगाची. अजून एक कलर असतो चवळीचा, पण तो काही इथं आपण घेतलेला नाही. कढई गरम झाली आपल्याला ही चवळी हे कडधान्य आहे, त्याच्यामुळे थोडंसं जर ते भाजून घेतलं तर उसळ लवकर शिजते, चवीला चवदार लागते. आणि <clears throat> कडधान्य भाजून घेतल्यानंतर ते पचायला पण हलके होतात पहा. त्याच्यामुळे कुठलंही कडधान्य शिजवताना ते अगोदर थोडं भाजून घ्यायचं. खूप नाही भाजायचं, पण थोडासा खमंग वास यायला लागला तर आपल्याला ती चवळी भाजायची बंद करायची पहा. चवळी आपली भाजून झालेली आहे, आपण ती कुकरला इथं लावून घेणार आहेत पहा. कुकरमध्ये टाकून घ्यायची आपल्याला ती. कुकरमध्ये टाकली आपण चवळी. आता आता त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकलाय आपण, त्या काय लसूण टाकून घेतलाय थोडा. लसूण आपल्याला दोन तीन वेळेस टाकायचा आहे. लसूणी चवळी उसळ ज्याला म्हणू आपण. थोडंसं तेलाची धार थोडीशी टाकायची पहा, खूप तेल नाही टाकायचं. अशा पद्धतीने हे टाकायचं आहे. पाणी आपण इथं साधारणपणे दोन ग्लास पाणी टाकूयात. जास्त लागलं तर आपल्याला पुन्हा टाकता येईल, पण एकदमच खूप पाणी टाकून ठेवायचं नाही. शिजायला एवढं खूप पुरेसं आहे. दोन ग्लास देऊ पाणी टाकून आपण, लागले तर नंतर आपण पुन्हा टाकू.
थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ वाफेद्वारे निघून जाणार आहे, परंतु चवळी त्याच्यामुळे फार रुचकर लागते पहा. त्याच्यामुळे जरी वाफे नंतर मीठ टाकूच आपण, पण आता पण थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे पहा. आणि गॅस एकदम मोठा करायचा आहे. त्याच्यावर एक शिट्टी झाली का बाकीच्या तीन शिट्ट्या एकदम छोट्या गॅसवर करायच्यात आपल्याला, छोट्या फ्लेमवर, मंद आच ज्याला म्हणतो ना आपण, त्याच्यावर तीन शिट्ट्या केल्या का आपली चवळी एकदम मस्त मऊ शिजते. आणि तेवढ्या शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करता येते पहा. आपल्या इथं मध्यम आचेवर एक आपण एक मध्यम आकाराचा एक इथं कांदा कापून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा एक टोमॅटो कापून आपण तो मिक्सरमधून काढलेला आहे. तुम्ही तसे पण त्याचे काप टाकू शकता. त्याच्यानंतर थोडासा लसूण सोललेला आहे. हो, आपण इथं कोथिंबीर पण धुवून स्वच्छ घेऊन ती ती पण इथं कापून घेतलेली आहे पहा. पूर्वतयारी हे शिट्ट्या होईपर्यंत आणि कुकर गार होईपर्यंत होते. आता आपला कुकर पण काढलाय आपण, थंड झालाय, शिट्ट्या पण झाल्या व्यवस्थितशीर. वाटीमध्ये आपण सगळी ती चवळी इथं काढून घेणार आहे. चवळी एकदम मस्त शिजलेली आहे पहा, एकदम छान शिजलेली, अशीच आपल्याला चवळी पाहिजे. खूपच असा गाळ नाही करायचा पहा, म्हणजे एकदम ती अशी पिठासारखी लागते मग. ही खूप छान शिजली, एकदम मऊ, अशीच आपल्याला पाहिजे होती. अशा पद्धतीने आपण ती चवळी शिजवून घेतलेली आहे. आता आता आपल्याला फोडणी द्यायची पहा. फोडणीची तयारी आपण कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आणि कुकर गार होईपर्यंत केलेली आहे. आपण आता इथं गॅस इथं चालू केला आहे पहा, कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण आता तेल टाकून घेणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार आहे. हे आमचं घाण्याचं तेल आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं जास्त कमी वापरत असतो. तर इथं तेल मी कमीच टाकलेलं आहे, एवढं तेल टाकून घेतलं मी. खमंग अशा प्रकारची फोडणी द्यायची पहा. फोडणी जर चांगली बसली तरच मग उस चवळीची उसळ छान लागते. मोहरी टाकलेली आहे आपण, तेल तापलेलं आहे चांगल्या पद्धतीने. तर जिरे पण टाकून घेणार आहेत आपण. तडतड करती पहा मोहरी, अशीच फोडणी बसायला पाहिजे. जिरे टाकून घेतलेत पहा. नंतर इथं उभ्या पद्धतीचा मी लसूण कापून घेतला आहे. छोटा जर लसूण असेल तर कापायची पण काही गरज नाही, टाकून घेतलाय पहा. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा आहे हा. फोडणी छान बसलेली पहा आपली, अशीच फोडणी बसली पाहिजे. चवळीमध्ये आयर्न असतं पहा, हिमोग्लोबिनचा ज्यांना आहे त्रास त्यांनी चवळी आवश्यक खावी. पचायला हलकी पटकन होते.
तुम्ही चवळी अशी कोरडी पण करू शकता. हिरव्या मिरच्या टाकल्यात पहा, मी इथं दोन मिरच्यांचे तुकडे टाकलेले आहेत. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही बारीक पण कट करू शकता. हे तुकडे मी नंतर काढून घेणार कारण आम्हाला तिखट फार चालत नाही. आले लसणाची पेस्ट आहे पहा, ही आबडधोबड कुटलेली खलबत्त्यामध्ये, ती पण याच्यामध्ये पण थोडासा आपला लसूण आपण घातलेला आहे. आलं लसूण अवश्य घाला पहा, चव छान लागते. त्याचे फक्त आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत हे हे करायचं आपण. त्याच्यामध्ये आता हळद टाकलेली आहे, हिंग टाकला आहे आता, नंतर तांबडं तिखट टाकलेलं आहे. एक अर्धा चमचा आपला कस काश्मीरी लाल मिरची आहे आणि अर्धा चमचा जी तिखट असते ना लवंगी, तिचं हे आहे पहा ते टाकलेलं. इथं आपण जो टोमॅटो बारीक करून घेतला आहे तो इथं टाकून घेतला आहे पहा. आपण मिक्सरला तो लावून घेतला होता कापून. तो तुकडे टाकले छोटे, तुम्ही काप करून तरीसुद्धा चालणार आहे. पण याने कशी जरा अशी मिळून मिसळून भाजी तयार होते, त्याच्यामुळे मी असा टाकलेला आहे. आता मसाले आपले जळू नये म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि नंतर चांगलं ते शिजवून घेणार आहोत. पहा मीठ टाकले थोडंसं, मिठामुळे ते अजून सॉफ्ट आणि लवकर शिजतं पहा टोमॅटो. मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकायचे, खारट नाही करून ठेवायचे, नंतर आपण मीठ घेऊ शकतो पहा. आता याला कडेने चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहे. पाणी थोडंसं टाकून आता शिजवून घेणार आपण त्याला. झाकण ठेवलेलं आहे आपण, मधून एकदा बघायचं आहे पहा. अजून थोडंसं आपण त्याला शिजवून घेणार आहे. कडेने चांगलं तेल सुटलं आपण ते बंद करणार. अजून एकदा झाकण ठेवू आपण दोन मिनिटासाठी. काढूया झाकण. आता छान तेल सुटले पहा, मस्त झालं एकदम. आता आपण ही उसळ त्याच्यामध्ये टाकून देऊ पहा चवळीची. थोडीशी ठेवायची आपल्याला, कशासाठी ठेवायची सांगते मी. ते थोडंसं स्मॅच करून घेणार आहेत पहा आपण. म्हणजे चवळीची भाजी कशी अशी मिळून मिसळून येते पहा, पाणी एकीकडं भाजी एकीकडं असं नाही होत पहा. थोडासा रगडा मारायचा आहे फक्त त्याला. काही अर्धवट होते, काही बारीक होते, काही अशी, त्याच्यामुळे भाजी फार छान लागते खाताना. शेंगदाणे किंवा दुसरा कुठलाच कूट किंवा डाळीचं पीठ वगैरे याच्यामध्ये घालायचं नाही पहा.
आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. किती सदस्य आहेत आपले त्यांचा विचार करून थोडंसं पाणी टाकूयात आपण. पाणी गरम करायला मी पलीकडच्या गॅसवर ठेवलं होतं. गरम पाणीच टाकायचं आहे पहा. गार पाणी जर टाकलं तर शिजण्याची जी कुकिंग प्रोसिजर आहे ती थोडी वेळ थांबते, मग आपल्याला काही ती थांबवायची नाही, कंटिन्यू चालूच ठेवायची आहे. त्याच्यामुळे आपण गरम पाणी इथं करून टाकायचं आहे पहा. आणि एक पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इथं आपण पांढरी चवळी वापरलेली पहा. सात मिनटं किंवा पाच मिनटं अशी चांगली खळखळून शिजवून द्यायची ती, म्हणजे मसाले चांगले मेल्ट होतात आणि चांगला सुवास सुटतो पहा त्याचा. साधे घरगुती मसाले आपण इथं वापरलेले आहेत पहा. कुठलेच बाहेरचे मसाले आपण वापरलेले नाही आहेत किंवा आपण इथं खोबरं पण घातलेलं नाही आहे पहा. आता याच्यामध्ये एक घरगुती आमचा मसाला आहे, गोडा मसाला, एकदम पाव चमचाच म्हणा तुम्ही, त्या बघा तेवढाच टाकलाय फक्त मी. आणि भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर चिरून ठेवली होती मी, ती पण भरपूर टाकायची चांगली. कोथिंबीर चांगली मिळते पहा आता बाजारात हिरवीगार, त्याच्यामुळे जोपर्यंत मिळते तोपर्यंत ती भरपूर वापरायची आपण. उन्हाळ्यामध्ये एवढी चांगली कोथिंबीर मिळत नाही पहा. एक चांगली दणदणीत वाफ येऊ द्यायची. झाली आपली भाजी तयार. सगळं शिजवलेलं आहे त्याच्यामुळे फक्त मेल्ट होईपर्यंत आपण एक वाफ आणलेली दणदणीत त्याला. झाली पहा छानपैकी भाजी तयार. बाउलमध्ये आपण ती काढून घेऊयात पहा. छान झाली तयार भाजी. तुम्ही या अशी पण भाजी खाऊ शकता पहा. पावाबरोबर तर खूप छान लागते, पावभाजीसारखीच लागते एकदम. याच्यामध्ये आता असेल तुमच्याकडं, तुम्हाला आवडत असेल तर पनीर टाका वरून. पनीर टाकल्यानंतर भाजी अजिबात शिजवायची नाही. तुम्ही ताटात घेतल्यानंतर जरी पनीर टाकलं वरून तरी पण चालणार आहे. खूप लज्जतदार लागते पहा पनीरनी भाजी. शिवाय त्याच्यामध्ये प्रथिनं असतात भरपूर. हे पनीर मी घरी केलेलं आहे, घरी असतंच केलेलं, त्याच्यामुळे मी टाकले. तुम्ही असेल तर टाका, आवडत असेल तर टाका, पण पनीरनी भाजी छान लागते पहा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला एक कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. गरमागरम अशी ही चवळीची उसळ छानपैकी तयार झालेली आहे. तुम्ही त्याच्यावरती लिंबू पिळून जर घेतलं तर मग सोने पे सुहागा, मग तो खूप अप्रतिम लागते पहा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असं लिंबू पिळून घ्यायचं छानपैकी.